नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कानसे. स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळ सकाळ या चहा प्यायला मस्तपैकी. सकाळचे साडेनऊ वाजलेत. पूजा वगैरे आत्ताच केली आणि आजचा दिवस तिसरा. सो तिसऱ्या दिवशी निघालो आहे मुंबईला. सव्वीस जानेवारी निमित्त गावी आलेलो आणि सुट्टी पण होती, कामं वगैरे पण होती, तर त्याच्यामुळे म्हटलं गावी वगैरे येऊन जाऊया. त्याच निमित्ताने तुम्हाला हिवाळी वातावरणामधलं गावसुद्धा दाखवता येईल. सो बऱ्याच साऱ्या रील्स वगैरे काढल्यात, तर त्या डे टू डे एक दोन दिवस आड करून अशा आपल्या व्हिडिओ नक्कीच, शॉर्ट व्हिडिओ नक्कीच येतील चॅनलवर, तर त्यासुद्धा पाहायला विसरू नका, कारण खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तयार केलेले आहेत. आणि सो मित्रांनो, आता निघालेलो आहे दिवा पॅसेंजरनी. दोनची दिवा पॅसेंजर आहे खेडवरनं. आता निघालो आहे, चहा वगैरे पितो आहे आणि आता निघालो आहे दापोलीत आणि दापोलीतनं तिकडनं डायरेक्ट आपण जाणार आहोत खेडला, खेडवरनं मुंबईला. तर असा आजचा आपला प्रवास असणार आहे. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त वेळ नाही घेत आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो चला मित्रांनो, निघालेलो आहे मुंबईच्या प्रवासाला. आता या निसर्गाला खूप मी मिस करणार आहे. जास्त दिवस नाही, थोडे दिवस, फक्त पुढचा एक महिना, कारण मार्चमध्ये ताईचंसुद्धा लग्न आहे आणि होळीसुद्धा आहे. सो तेव्हा तर आपण आवर्जून गावी येणारच आहे. ताईच्या लग्नाला पण असणार आहे आणि परत होळीला शिमग्याला तर गावी असतं दरवर्षी. सो चला. आणि आता झाडावर कुंबळंसुद्धा आलेले आहे बघा. इकडं कुंबळ्यांचं झाड आहे. कुंबळे ती बारकी बारकी असतात माहिती आहे तुम्हाला, लाल लाल कलरची नंतर लावतात, पिकल्यानंतर लाल होतात. सो ती सुद्धा आलेत. वरती इकडं आंब्याचं झाड आहे. आता आंब्यांना मोर वगैरे आलेला आहे. कोकम आता अजून कोकमाचा काही अपडेट्स नाहीत, फक्त आंबा काजू बहरला आहे थोडाफार. सो काजू लवकर येतील, आंब्यांना थोडा उशीर होईल. तर फायनल मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत खेड रेल्वे स्टेशनला. या साईडला आतमध्ये रेल्वे स्टेशन आहे. सो आत्ताच तिकीट काढले, ninety five rupees per person आहे. मी दिवा काढले. सो आतमध्ये तुम्हाला दाखवतो जाऊन गर्दी किती आहे. आता हळूहळू प्रवासी वाढत चालले आहेत.
राजा कोकणात. दोनची येणारी ट्रेन आता चार बारा झालेत, अजून खेडवरला आली नाही. आता अनाऊन्समेंट झाली. सो आता चिपळूणच्या मागं आहे ती. सो गर्दी बघा किती आहे. त्या साईडला दिवा पॅसेंजर आलेली आहे आणि सो गर्दी खूप आहे. गावावरून mumbai ला जाणारी बरीच पब्लिक आहे आणि सो गाडी पण सुटते. खूप गर्दी आहे, खूप. अशी मांडवी आलेली आहे. तर सो मित्रांनो, आता उतरलेलो आहे ठाण्याला. त्या साईडला पब्लिक खूप होती, सो त्याच्यामुळे ट्रेनचा जास्त प्रवास काय दाखवला नाही. तर फायनली मित्रांनो, नऊ साडेनऊच्या सुमारास ठाण्याला पोचलो. ट्रेनला तर खूपच गर्दी होती, सो त्याच्यामुळे दिवा सावंतवाडी पहिली आली. सो तिला खूप गर्दी होती म्हणून तर ती सुटली. खूप माणसं बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल तर खूप गर्दी होती. आणि त्यानंतरला आली मांडवी. सो मांडवीला सुद्धा खूप गर्दी होती, त्याच्यामुळे जनरल कोचमध्ये तर चढता अजिबात आलं नाही, कारण कारण ती ऑलरेडी फुल होऊनच आलेली आली तेव्हा. सो त्याच्यामुळे रिझर्वेशन कोचमध्ये मी चढलो आणि तिथंसुद्धा खूप गर्दी होती. तरी पण माझ्या मते जेवढं मला तुम्हाला दाखवता आलं तेवढं मी दाखवण्याचा एक माझा एक छोटासा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता टाटा बाय बाय, परत भेटूया अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.